दिवस मावळला. समोर लांबवर काही दिवे लुकलुकताना दिसत होते. लोकवस्ती होती. तिथं थांबून मुक्कामाची सोय पाहावी असा विचार सर्वांच्याच डोक्यात आला. सगळेजण सावधपणे वस्तीकडे निघाले. जसे जसे जवळ गेले तसे तसे त्यांच्या ध्यानात आलं की कुठल्या तरी आदिवासी जमातींची 10-20 घरांची वस्ती होती. त्यांच्यापासून धोका नसल्यानं सगळे निश्चिंत झाले. ही घटना आहे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सहकाऱ्यांसह औरंगजेबाला चकमा देऊन आग्र्यातून निसटले होते. साधूंचा वेश परिधान करून ते सर्वजण स्वराज्याच्या दिशेनं निघाले होते. निराजी पुढे म्हणाले, महाराज, आजची रात्र या वस्तीवर मुक्काम करू. जेवणाची सोय होईल आणि जंगली श्वापदांचा प्रश्नही उरणार नाही. शिवाजी महाराजांनी होकार दिला. घोडे वस्तीजवळ आले. घोड्यावर बसून आलेले साधू पाहून वस्तीवरच्या लोकांना मात्र भलताच आनंद झाला. बायका पोरांसह ते समोर आले आणि खाली झुकून पाया पडू लागले. शिवाजी महाराजांसह कुणालाच हा प्रकार समजेना. घोड्यावर बसलेले सगळे मावळे एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. राजे खाली उतरले आणि त्यांनी समोरच्या लोकांकडे पाहिलं. तसा एक म्हातारा जवळ आला आणि स्मित करत हात जोडून म्हणाला, खूप वाट पाहावी लागली महाराज. चला तुमच्या स्थानावर चला, तुम्ही तुमच्या आसनावर बसावं. शिवाजी महाराजांनी संभ्रमातच निराजींकडे पाहिलं. निराजींनाही काही समजेना. सगळेजण घोड्यांवरून उतरले आणि समोरच्या लोकांकडे पाहू लागले. गोरगरीब, निस्तेज, हतबल असे ते सगळे लोक दिसत होते. सगळ्यांच्याच डोळ्यात कमालीची करुणा, मोठ्या अन्यायाने दबलेले असे ते वाटत होते. दत्ताजींकडे पाहून राघोजी म्हणाले, बहुतेक या गावाची लोक शिवाजी महाराजांना खरोखरचा साधू समजत आहेत. वडाखाली एक तासलेला घोटीव पाषाण. गावातल्या लोकांनी शिवाजी महाराजांना त्या दगडावर बसण्याची विनंती केली. महाराजांनी पुन्हा साथीदारांकडे पाहिलं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर संशय होता, पण गावकऱ्याच्या डोळ्यातील प्रेमभाव हेरत शिवाजी महाराज त्या दगडावर बसले. तसे राजे त्या घोटीव दगडावर बसले. तसा गावकऱ्यांनी जय जय भैरोबा, हर हर भैरोबा अशा घोषणा देत आभाळात भंडारा उधळला. शिवाजी महाराजांना मोठं नवल वाटलं. त्यांच्या साथीदारांनाही याची गंमत वाटत होती. तसा एक म्हातारा समोर आला आणि महाराजांच्या पायाशी बसत म्हणाला, महाराज, 2 तपांपासून आम्ही तुमची वाट पाहतोय. गावातले लोक मला रोज विचारत होते की महाराज कधी येणार. मी त्यांना नेहमी सांगत होतो की माझ्या मरणाआधी एकदा तरी भैरोबा त्यांच्या साथीदारांसह आपल्या वस्तीवर येतील आणि आपली वस्ती पावन होईल. तुम्ही आलात आणि आमची वस्ती धन्य झाली. शिवाजी महाराज म्हणाले, बाबा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आम्ही भैरोबाचे अवतार नाही. आम्ही सर्वसामान्य साधू. आमचं नाव आनंद असून आम्ही दक्षिणवारीला निघालो आहोत. केवळ मुक्कामाच्या अपेक्षेने आम्ही तुमच्या गावी आलो आहोत, बाकी काही नाही. तसं एक तरुण समोर येत शिवाजी महाराजांसमोर हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, नाही महाराज, आमच्या बाबांची भविष्यवाणी कधीच खोटी ठरत नाही. तुम्ही स्वतःला भैरोबाचा अवतार म्हणून घेत नाही, हा तुमच्या मनाचा मोठेपणा. पण तुम्ही आला आहात तर आमच्या मनाचे समाधान म्हणून आमचा पाहुणचार स्वीकारावा ही आमची विनंती आहे. शिवाजी महाराजांनी सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे पाहिलं.
30-40 पुरुष, तेवढ्याच स्त्रिया, तेवढीच लहान लेकरं, सगळीजण मोठ्या अपेक्षेने आणि भक्तिभावाने राजांकडे पाहत होते. पुढे शिवाजी महाराज म्हणाले, मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो की मी अवतार नाही. मी पाहुणचार स्वीकारायलाही तयार आहे. तसे ते बाबा प्रचंड खुश झाले. सगळ्या बायांकडे पाहत म्हणाले, चला पटापटा कामाला लागा, लवकर स्वयंपाक उरका. म्हातारे बाबा आणि 5-6 ज्येष्ठ मंडळी फक्त राजांसमोर बसून राहिली. या वस्तीचं नाव काय आणि तुम्ही गाव सोडून असं एकांतात एवढी लहान वस्ती बनवून का राहता? असं एकाएकी राहिल्याने धोका संभवतो. गावात राहिला तर सुरक्षित राहाल. शिवाजी महाराज असं म्हणताच बाबांचा चेहरा काळवंडला. आमची ही गोंड वस्ती आहे महाराज. 15 मैलांवर कडबाई नावाचं गाव आहे. आम्ही बी त्याच गावात राहत होतो. पण 24 वर्षापूर्वी आमच्या गावात मर्या रोग आला होता. लोक पटापटा मरायला लागले. गावकऱ्यांनी आळ घेतला की गोंड लोकांमुळेच हा रोग गावात पसरला आणि त्यांनी आम्हाला गावाबाहेर काढलं. तेव्हापासून आम्ही इथंच राहतोय. त्यावेळीही एक जनार्दन बाबा नावाचे मोठे संत आमच्या वस्तीत आले होते. त्यांनी घराघरात जाऊन भिक्षा मागितली. त्यांनी ज्या ज्या घरात भिक्षा मागितली त्या त्या घरातली लोक बरी झाली. तेव्हा ते जाताना म्हणाले होते की मी मेल्यानंतर पुन्हा इथं असाच एक साधू पुरुष येईल, तो भैरोबाचा अवतार असेल. तो आल्यानंतर तुमची कष्ट नष्ट होत्यान आणि तुम्हाला परत गावात जाता येईल. जनार्दन बाबांमुळे आम्ही मरणातून वाचलो, पण गावकऱ्यांपासून तुटलो. म्हातारा बाबा असं म्हणत डोळे पुसत हात जोडून उभा होता. त्याचं बोलणं ऐकून राजे शांत झाले. त्यांना पुढं काय बोलावं हेच समजेना. तसे निराजी म्हणाले, पण मग आता तुमचं काय म्हणणं आहे? आमचे आनंद साधू तुमच्या वस्तीत आल्यामुळं तुम्हाला परत तुमच्या कडबाई गावात प्रवेश मिळेल का? चेहऱ्यावर निरागस आनंद आणत म्हातारा म्हणाला, होय महाराज, तसा निरोप घेऊन आमची लेकरं बी कडबाई गावाकडे गेल्यात. थोड्या वेळात कडबाईचे गावनेते आणि कारभारी वस्तीवर येत्यान. त्यांनी तुम्हाला बघितलं आणि त्यांचा विश्वास बसला की ते आम्हाला परत गावात घेत्यान. मी तरुण होतो तेव्हा कडबाईत शेती करायचो. 24 वर्षे झालं ती शेती बी परत बघितली नाही. माझ्यासारख्या कितीतरी लोकांची हीच गत झाली या. आमचं घर, आमचं रान, आमची जागा सारं काही तिथंच सोडून आम्ही इथं येऊन राहिलो. तुमच्या कृपेनं सगळं परत बघता येईल. शिवाजी महाराजांना काय बोलावं तेच उमजेना. आत्ताच्या आत्ता 400-500 मावळे कडबाई गावात पाठवावेत, तिथल्या लोकनेत्यांना बांधून समोर आणावं, त्यांना या अन्यायाचा जाब विचारावा, या गोरगरिबांना न्याय द्यावा, असं काय काय राजांच्या डोक्यात येत होतं. पण त्यांचे हात बांधलेले होते. यातलं काहीही करता येणं अशक्य होतं. परिस्थितीचा अंदाज घेत निराजी त्या म्हाताऱ्याला म्हणाले, आनंद ऋषी प्रवासाने दमलेत. तुम्ही जरा तुमच्या विधीचं कुठपर्यंत आलंय ते बघा, तोवर त्यांना आराम करू द्या. होय होय असं म्हणत म्हातारा आणि त्यांचे सहकारी उठले आणि हात जोडत तिथून निघून गेले. आसपास कोणी नाही याचा अंदाज घेत निराजी म्हणाले, महाराज, गोरगरीब लोकांची मदत करायला हवी, पण विषय गंभीर आहे. संपूर्ण वस्ती गावात पुन्हा सहभागी झाली तर सर्वदूर चर्चा होईल. 8 साधू आले होते आणि त्यांनी ही जुळवाजुळव केली. ही खबर लोकांपासून परगण्याच्या सुभेदारापर्यंत पोहोचली तर आपल्या अडचणीत वाढ होईल. काय वाटतं राजे तुम्हाला?
शेवटी तुम्ही स्वराज्यात पोहोचणं महत्त्वाचं. शिवाजी महाराजांनी माणकोजी, दत्ताजी यांच्याकडे पाहिलं. सगळ्यांनीच होकारार्थी मान डुलवली. तसे महाराज म्हणाले, आणि समजा या वस्तीवर तुमचं घर असतं तर? राजे असं म्हणताच सगळ्यांच्या माना खाली झुकल्या. कुणीच काही बोललं नाही. तुम्हाला आमची चिंता आहे याचे आम्हाला कौतुक आणि अभिमान आहे, आदरही आहेच, पण आमच्या चिंतेपायी इतरांची चिंता दूर करण्याचे कार्य तुम्ही विसरता कामा नये. निराजी सर्वांची बाजू घेत म्हणाले, महाराज, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हे आम्ही पहिल्यापासून बोलतो. तुम्ही सही सलामत राहिला तर अशा अनेक शेकडो वस्त्या टिकतील. ही वेळ मदत करण्याची नसून जिवंत राहण्याची आहे. महाराज म्हणाले, निराजी, हा भावनेचा विषय आहे. हा प्रश्न कोण्या राजाच्या हातातला नसून एका साधूच्या हातातला आहे. हे एव्हाना तुम्हा सर्वांना समजलेच असेल. आपण आपल्या 500 मावळ्यांसह इथं येऊ, कडबाई गावातल्या लोकांना समज देऊ, या गोंड लोकांना गावात सामावून घेण्याची ताकीदही करू. तसे होईलही, पण त्यामध्ये आपुलकी नसेल आणि विश्वासही नसेल. याउलट कोण्या साधूमुळे ही वस्ती पवित्र झाल्याचं कडबाईवासियांना समजलं तर ते निसंकोच या गोंड लोकांना त्यांच्यात सामावून घेतील, अगदी मनापासून. इतक्यात तो म्हातारा पुन्हा हात जोडत समोर आला आणि म्हणाला, महाराज, तयारी पूर्ण झाली होती आणि कडबाईचे लोकनेते बी आल्यात. तुम्ही विधी करून घेतला असता तर लय उपकार होता. शिवाजी महाराजांनी वस्तीच्या फाटकाच्या दिशेनं पाहिलं. टांग्यात बसून आलेले 5-6 लोकनेते वेशी बाहेर थांबूनच वस्तीमध्ये पाहत होते. त्यांना वस्तीमध्ये का नाही घेतलं? बोलवा त्यांना आत. ते वस्तीत येत नाही महाराज, त्यांना वाटतं आम्ही अजून बी रोगी आहोत. महाराजांनी दीर्घ निश्वास सोडला आणि म्हणाले, बरं ठीक आहे, काय विधी करायचे आहेत? तसा तो म्हातारा म्हणाला, काय नाही, फक्त वस्तीतल्या प्रत्येक घरासमोर जाऊन माता भिक्षा द्या असं म्हणायचं आणि लोक जे देतील ते खायचं. म्हाताऱ्याचं वाक्य संपत न संपत तोच माणकोजी, कोतोबा, राघोजी, दत्ताजी यांनी झोळीतून कोयते आणि सत्तूरच बाहेर काढले. माणकोजींनी तर कसलाही विचार न करता थेट त्या म्हाताऱ्याचा गळाच पकडला. तू कुणाला भीक मागायला लावतो म्हाताऱ्या? समजते का तुला? तुझ्या हा गोंड वस्तींसह 100 कडबाई गावं बसल्या जागी विकत घेतील असे महाराज आहेत आमचे हे. चला महाराज, लय झालं यांचं. जरा कुठं काय मदत कराय जावा तर अवकातीपेक्षा जास्तच बोलायला लागला हा थेरडा. बाकीचेही सगळे उठले. प्रत्येकाच्या चेहऱ्यांवर संताप ओसंडून वाहत होता. एका क्षणी महाराजांनी हात दाखवला तसे सगळे शांत झाले. मावळ्यांकडे पाहत राजे बोलू लागले, आम्ही भिक्षा का मागू नये? क्षणात सगळ्यांचे डोळे मोठे झाले. राजे, अहो हा काय सवाल झाला? हा सवाल विचारण्याआधी तुम्ही आमची गर्दन धडावेगळी केली असती तर बरं झालं असतं. तसे राजे भुवयांचा आकडा करत म्हणाले, पण त्यात काय गैर आहे? साधू संत भिक्षा मागतात माणकोजी. आपल्या अंगावर हा भगवा पेहराव केवळ मिरवण्यापुरता नाही. आजवर कितीही साधू संतांनी आपल्यासमोर झोळ्या पसरल्यात, आपण त्यांना दक्षिणा दिलीच ना. मग आता आम्ही साधू आहोत तर त्यात काय गैर? महाराज, एवढा एकच शब्द बोलत माणकोजींनी डोळ्याला हात लावला. त्याच्या डोळ्यातले अश्रू थांबता थांबत नव्हते आणि त्यांना पुढे जास्त बोलवतही नव्हतं.
तुम्ही साधू नसून स्वराज्याचे धनी आहात हे या लोकांसमोर बोलणंही कठीण होतं. जशी माणकोजींची अवस्था होती तशीच साऱ्या मावळ्यांची. सगळ्यांना वाईट वाटत होतं, पण उघड उघड बोलणंही अवघड होऊन बसलं होतं. सगळेजण मन घट्ट करून हात बांधल्यासारखे गप्प उभे राहिले. राजांनी त्या म्हाताऱ्यांकडे पाहिलं आणि म्हणाले, मी जर तुमच्या वस्तीवरच्या प्रत्येक घरात भिक्षा मागितली तर तुम्हाला ते गावकरी गावात सामावून घेतील? होय महाराज. म्हातारा हात जोडत असं म्हणाला तसे राजे मोठ्या निग्रहाने उभे राहिले. म्हातारा पुढे चालू लागला. राजे त्यांच्या मागोमाग चालू लागले. वेशी बाहेर थांबलेले गावकरी नजरा रोखून हा प्रकार पाहत होते. शिवाजी महाराज चालत चालत पहिल्या घरासमोर आले. नव्या कपड्यानिशी आवरून सावरून ते दाम्पत्य हातात गोडधोडाचं ताट घेऊन उभं होतं. राजे दारासमोर आले आणि मोठ्या प्रेमानं त्या जोडप्याच्या डोळ्यात पाहत म्हणाले, माता भिक्षा द्या. जसे राजे असं म्हणाले तसे निराजींसह सगळ्यांच्याच डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. आताच्या आत्ता इथला एकूण एक माणूस कापून टाकावा आणि राजांना घेऊन राजगडी निघून जावं असं प्रत्येकांच्या मनात येत होतं. पण राजांच्या चांगुलपणा भावनेतच सर्वांचे हात कैद होते. मृत्यूहूनही जास्त वेदना देणारं हे दृश्य पाहावं लागत होतं. शिवाजी महाराजांनी झोडी समोर केली. समोरच्या जोडप्याने राजांच्या झोडीत गोडधोडाचा प्रसाद ठेवला. समोरची माऊली थेट राजांच्या पायावर पडली आणि ढसाढसा रडत राजांच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक घालू लागले. तुम्ही साधू नाही, साक्षात देव हा महाराज, देव. राजे प्रत्येक घरासमोर जात होते आणि माता भिक्षा द्या असं म्हणत होते. प्रत्येक घरातलं जोडपं जणू आपल्या दारात देव आला आहे अशा भावनेनेच त्यांच्यासमोर नतमस्तक होत होतं. अखेर सर्व घरे संपली आणि राजे पुन्हा गावाच्या चौकातल्या वडाच्या झाडासमोर आले. तिथूनच त्यांनी वेशी बाहेर पाहिलं. वेशीबाहेर थांबलेले लोकनेते आणि गाव कारभारी वेस ओलांडून धावत पळत हात जोडत शिवाजी महाराजांपर्यंत आले आणि त्यांनी थेट लोटांगण घालतच महाराजांना प्रणाम केला. राजांनी कारभाऱ्यांना उठवलं तसे कारभारी म्हणाले, आमची चूक पदरात घ्या महाराज. आम्ही उद्या सकाळी सकाळी ही वस्ती पुन्हा गावात सहभागी करून घेतो. कुणाला कसलाच दुजाभाव होणार नाही. तुमच्या कृपेने सारी वस्ती परत पुण्यवान झाली. आजवर एक पण साधू या वस्तीत येत नव्हता. तुमच्यासारखा दिव्य पुरुष या वस्तीत आला. या वस्तीतल्या प्रत्येक घरातून त्यानं नैवेद्य घेतला. तिथंच आम्हाला कळून चुकलं की गोंड लोक पवित्र झाले. आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला आशीर्वाद द्या. शिवाजी महाराजांनी काहीही न बोलता आशीर्वाद दिला. तसा तो कारभारी म्हाताऱ्याच्या हातात हात देत म्हणाला, उद्याच्या उद्या बैलगाडा जुपा आणि कडबाईत पोहोचा. आम्ही आत्ताच्या आत्ता गावात दवंडी पिटतो. असं म्हणत कारभाऱ्यानं पुन्हा खाली झुकत शिवाजी महाराजांना नमस्कार केला आणि वेशी बाहेर पडले. मानकोजी त्या म्हाताऱ्यांकडे पाहत म्हणाले, तुमचं काम झालं, मग आता महाराजांना आराम करू द्या, निघा तुम्ही. म्हातारा हात जोडत डोळे पुसत हुंदका देत म्हणाला, जसं जमलं तसं गोडधोड केलं महाराज, गोड समजून खाऊन घ्यावं. महाराजांनी होकारार्थी मान डुलवली आणि म्हाताऱ्यांसमोर एक घास तोंडात टाकला. तो म्हातारा आनंदानं रडत रडतच घराच्या दिशेनं निघून गेला.